मुदखेड तालुक्यातील जिल्हा परिषद, पंचायत समिती व नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीसच्या अनुषंगाने मुदखेड तालुका व शहर काँग्रेस कमिटीतर्फे दिनांक एक नोव्हेंबर रोजी काँग्रेस पक्ष कार्यालय, नांदेड रोड, छत्रपती शिवाजी महाराज चौक ठिकाणी बैठक आयोजन करण्यात आली होती. भोकर विधानसभा निरीक्षक मुजाहिद खान यांनी उपस्थित काँग्रेस कार्यकर्त्यांना मार्गदर्शन सांगितलं की आगामी काळात निवडणुकीत स्थानिक पातळीवरील नगर परिषद, जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीत सर्वसामान्य निष्ठावंत कार्यकर्त्यांचा विचार करून व त्यांच्या संबंधित सखोल माहिती घेऊनच निवडणूक उमेदवार देण्याचा निकष असेल. पुढे बोलताना सांगितलं की काँग्रेस पक्ष हा सर्व पक्षांची जननी असून काँग्रेस पक्षासोबत जे कोणी गदाफटका केला असेल त्यांना जनता निवडणुकीत धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही, अशी ग्वाही यावेळी खान यांनी दिली. बैठकीमध्ये निवडणूक पक्षनिरीक्षक गणेशराव ढगे, माजी नगरसेवक शेर अली खान, नगराध्यक्ष शहराध्यक्ष अल्पसंख्याक अझीज कुरेशी, माजी महापौर रवी सोनकांबळे, परभणी नगराध्यक्ष राजबहादूर कोत्तावर, अनिल चिमेगावकर, काँग्रेस तालुका कार्याध्यक्ष मोहम्मद गौस, युवक काँग्रेसचे शहराध्यक्ष मुजीब पठाण, माजी उपाध्यक्ष करीम खान साब, काँग्रेस जिल्हा उपाध्यक्ष इलियास अब्बासी, माजी नगरसेवक उमाकांत घो घोंगडे, गोविंद शेठ कालाणी, जिल्हा उपाध्यक्ष हाजी इलियास अब्बासी, जिल्हा सहसचिव गिरीश कोत्तावार, संशोधन विभागाचे प्रदेशाध्यक्ष माधव हामंद, शहर सचिव अतिक अहमद, मदिना मजिद मस्जिदचे अध्यक्ष मोहम्मद युसुफ सेठ, हाजी अब्दुल रशीद मुलतानी, वेदांत शेवटे, आकाश सोनटक्के, अविनाश चौंदते, मोहम्मद शरीफ बागवान, शेख इरफान, शौकत खान, मोहम्मद फजल सहित आदींची उपस्थिती होती. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन सूर्यकांत चौंदते यांनी केलं, तर आभार माजी उपाध्यक्ष करीम खान साहब यांनी केला.
मुदखेड नगर परिषद, जिल्हा परिषद आणि पंचायत समिती संदर्भात होणाऱ्या आगामी निवडणुकीचा आढावा बैठक घेण्याचा आज इथं उपस्थित असलेले नांदेड काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष पावडे साहेब, तालुका काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष देशमुखजी, शहर काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष घोडकेजी, माझ्यासोबत आलेले आंबेडकर चळवळीचे कार्यकर्ते आणि परभणीचे माजी महापौर सन्माननीय रवी सोनकांबळेजी, शेरअलीभाई, भोकरचे तालुका अध्यक्ष अजीजभाई कुरेशी, गौसभाई कार्याध्यक्ष, युवक काँग्रेसचे अध्यक्ष, महिला काँग्रेस, एन एस वाय, सर्व फ्रंटल आणि ऑर्गनायझेशन आणि उपस्थित असलेले बंधू आणि भगिनी, हे जे आज प्रकरण चालू आहे हे काँग्रेस पक्ष जिवंत असण्याचे लक्षण आहे. जोपर्यंत असे कार्यकर्ते असतील, यांना तळमळ आहे की बा आम्ही काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते आहोत आणि आम्हालाच काँग्रेस पक्षाच्या मीटिंगला बोलवलं जात नाही, हे बरोबर नाही. काँग्रेस पक्ष हा कोणाच्याही घरची ना माझ्या ना अध्यक्षांच्या ना कोणाच्याही घरची जागीर नाही. काँग्रेस पक्ष हा सर्वसामान्यांचा पक्ष आहे आणि पक्षामुळे आम्ही आहोत, आमच्यामुळे पक्ष नाही. हे सर्वांनी लक्षात ठेवायला पाहिजे, कारण की पक्ष हा सर्वोपरी आहे. आज पक्ष नसता तर मी तुमच्या समोर उभा नसतो आणि तुम्ही इथं नसता. राहिली गोष्ट आगामी निवडणुकी संदर्भात आत्ताच त्यांनी सांगितलं की बा साठ फॉर्म आतापर्यंत नगरपालिकेचे गेलेले आहेत, वीस नगरसेवकांची तिकीट द्यायचे आहेत. आता आम्ही आमचं सर्व सोडून पक्षासाठी फिरत आहोत. पक्षांनी आम्हाला आदेश दिला, आम्ही निघालो. आणि ह्या निवडणुकीमध्ये तुम्ही वारंवार कोणाचं नाव घेऊ नका, मला विनंती आहे सर्वांना. जे दगाबाज लोक आहेत त्यांचे नाव घेऊन पक्षाला कशाला हे करतात. तर हा पक्ष सर्व पक्षांची जननी आहे. काँग्रेस पक्षामुळे सर्व असतात आणि काँग्रेस पक्ष असल्यामुळेच तेही होते, आम्ही आहो, आम्ही मोठे होणार. सर्व कार्य काँग्रेस पक्ष हा कार्यकर्त्यांचा पक्ष आहे, तर सर्व कार्यकर्त्यांना सन्मानपूर्वक वागणूक दिलीच पाहिजे. तेव्हा मतभेद असतात आणि असायलाही पाहिजे. मतभेद, डिफरन्स ऑफ ओपिनियन असतात आणि ते असायला पण पाहिजे. जेव्हा विचारांची देवाणघेवाण होते तेव्हाच त्यामधून काहीतरी चांगला निघतो. तर का सर्व काँग्रेस कार्यकर्त्यांना जिल्हा अध्यक्षांचीही आणि शहर अध्यक्ष आणि तालुकाध्यक्ष यांनी सन्मानपूर्वक वागणूक दिली पाहिजे. ठीक आहे. आता जे होणाऱ्या निवडणुका आहेत, या होणाऱ्या निवडणुकीमध्ये या होणाऱ्या निवडणुकीमध्ये जे काँग्रेसचे सच्चे कार्यकर्ते आहेत, ते जमिनीवर काम करणारे आहेत, त्यांची आम्ही सखोल माहिती घेणार आहोत. तुमचा जो मुद्दा आहे की एखादा गरीब माणूस आहे आणि तो निवडणुकीमध्ये निवडू शकतो आणि निवडून येऊ शकतो, तेही आम्ही पाहणार.
हा कोणाच्या लग्याने आणि कोणाच्या सांगण्याने कोणालाही तिकिटी देण्या देत दिली जाणार नाहीत. आम्ही आज आलो, यानंतर प्रॉपर तुम्ही सिस्टमॅटिक एक कायद्याप्रमाणे मिटिंगा घ्या. आम्ही काँग्रेस पक्षाची इथं मिटिंग घेत आहोत हे माहीत झालं पाहिजे. त्याचे एक नियम कायदे असतात, प्रोटोकॉल असतो आणि त्याप्रमाणेच मिटिंगा झाल्या पाहिजे. काँग्रेस पक्षामध्ये शिस्त असलीच पाहिजे. मी असो, अध्यक्ष साहेब असो का कोणी असो, हे बा आम्ही पक्षासाठी इथे बसलो आहोत. आम्हाला कोणी सर्वांना कामधंदे आहेत, सर्व कामं करतात, सर्वांना घरं बाळ आहेत, सर्व आहे. म्हणून पक्षात आले म्हणजे पक्षात इथं शिस्तीपणानेच काम झालं पाहिजे आणि आम्ही त्याच्यासाठीच आम्ही इथं आलो. तर सर्वांना न्याय मिळाला पाहिजे. हा सर्वांचा पक्ष आहे, सर्व धर्म समभाव ठेवणारा पक्ष आहे आणि हा विचारधारेवाला पक्ष आहे. म्हणून मला आपल्याला सर्वांना विनंती आहे की जोपर्यंत कार्यकर्ता काँग्रेस सोबत असेल, किती धनशक्ती असू द्या, हा जनशक्ती जर काँग्रेस सोबत असेल तर कोणी समोर टेकणार नाही. तुम्ही असेच खंबीरपणे उभे राहा आणि आमच्या आम्ही तुमच्या खांद्याला खांदा लावून उभे राहू आणि येणाऱ्या निवडणुका आम्ही हमखास जिंकू. आणि तुमच्या या उपस्थितीमुळे आम्हाला विश्वास आलेला आहे की आम्ही ह्या निवडणुका जिंकू आणि जिंकल्याशिवाय राहणार नाही. आणि यानंतर हा एक औपचारिक बैठक झाली आहे, यानंतर जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि नगर परिषदेच्या उमेदवारांच्या आम्ही मुलाखती घेऊ आणि त्यासाठी त्यासाठी खास करून त्यापूर्वी आम्ही त्यांची माहिती काढून घेऊ, आमचे लोक पाठवू, आम्ही गस्त करू, आम्हाला जे करायचे ते करणार. तुम्ही त्याच्यासाठी तयार राहा. तयार आहात का नाही? तुम्ही सर्व तयार राहा, आम्ही तुमच्या सोबत आहोत, एवढंच मी ते सांगतो. आणि पुढच्या मीटिंगला शिस्तबद्ध पर-, प्रमाण, अ, तरी पद्धतीने आपण मीटिंग घ्यावी हे विनंती करतो. आपण एवढ्या मोठ्या संख्येने इथे आलात, आमचं भाषणं ऐकली आणि तुम्ही तुमचा मुद्दा मांडला, त्याबद्दल आम्ही मी सर्वांचा आभार मानतो आणि आपल्याला धन्यवाद देतो दोन्ही अध्यक्षांना की तिथे चांगली मीटिंग झाली, आपण सर्व आलात त्याबद्दल आपले अभिनंदन. आणि इथेच थांबतो. पुढच्या आम्ही यांच्या जवळचे जे फॉर्म आहे आम्ही ते घेऊन जाणार आहोत इथून, जे ज्यांनी ज्यांनी मागितले आहे आणि ज्यांनी जे फॉर्म मागे इच्छुक आहेत त्यांनी भरले नसेल तर ते त्वरित भरा आणि आम्ही त्याप्रमाणे सर्व माहिती घेऊ आणि पुढच्या मीटिंगला आम्ही लवकरच एक आठ दिवसाच्या आतमध्ये आम्ही पुढची बैठक लावू आणि त्यांचे आम्ही, अ, मुलाखती घेऊ. एवढंच इथं बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय भीम. सलाम.
दिवसभरातील घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहत रहा N twenty four Marathi news channel.